नेवाशात भाजीपाला खरेदी करा अन् आजार मोफत मिळवा, बाजारतळ परिसरात घाणीचे साम्राज्य. नेवासा शहरात सध्या अस्वच्छतेचे अक्षरशः साम्राज्य पसरले असून नगरपालिकेच्या उदासीनतेमुळे नागरिकांच्या आरोग्याशी थेट खेळ सुरू असल्याचे चित्र दिसून येत आहे. विशेषतः नेवाशातील मुख्य बाजारतळावरची स्थिती अत्यंत धक्कादायक असून येथे भाजीपाला खरेदी करताना नागरिकांनी सावध राहण्याची वेळ आली आहे. नेवासा शहरात तातडीने स्वच्छता मोहीम राबवावी, बाजारतळावर जनावरांचा वावर बंद करावा, कचरा व्यवस्थापन सक्षम करावे अशी जोरदार मागणी आता जोर धरू लागली आहे. अन्यथा येत्या काळात याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील असा इशाराही नागरिक देत आहेत. दरम्यान नगराध्यक्ष करणसिंह घुले यांनी शहरात स्वच्छता मोहीम हाती घेतलेली आहे. पहिल्या दिवशी त्यांनी सहा टन कचरा नष्ट केला आहे. ही मोहीम कायमस्वरूपी सुरू राहावी तसेच बाजारतळ परिसरात कायमस्वरूपी स्वच्छता ठेवावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. डेंग्यू, मलेरिया, विषबाधा, जंतुसंसर्ग यांसारख्या आजारांचा धोका वाढलेला असताना प्रशासन मात्र डोळेझाक करत असल्याचे चित्र आहे. नेवाशाकरांच्या आरोग्याशी होणारा हा उघडपणे खेळ तातडीने थांबवावा, अन्यथा लोकआंदोलन छेडण्याचा इशारा नागरिक व सामाजिक कार्यकर्त्यांकडून दिला जात आहे. बाजारतळ परिसरात कचऱ्याचे ढीग, सडलेला कचरा, दुर्गंधी यासोबतच डुक्कर व गाढवांचा मुक्त वावर कायमस्वरूपी सुरू असतो. याच ठिकाणी रोजच्या रोज नागरिक भाजीपाला, फळे व जीवनावश्यक वस्तू खरेदी करतात. अशा घाणेरड्या वातावरणात विक्री होणाऱ्या अन्नपदार्थांमुळे संसर्गजन्य आजारांचा धोका प्रचंड वाढला आहे. शहरात कुठेही नियमित स्वच्छता मोहीम राबवली जात नाही. रस्ते, गल्लीबोळ, चौक, बाजारपेठ सर्वत्र केरकचरा साचलेला दिसून येतो. कचरा उचलण्याची व्यवस्था कुचकामी ठरली असून नगरपालिकेचे आरोग्य विभाग पूर्णपणे निष्क्रिय झाल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे.